सातारा शहरापासून काही अंतरावरील शेंद्रे, खिंडवाडी, कोडोली, कारंडवाडी, देगाव या गावांच्या परिसरातील डोंगरावर वसलेल्या श्री जानाई मळाई देवीच्या मंदिराकडे जाणारा मार्ग गेल्या आठ दिवसापासून अंधारात आहे. विद्युत पुरवठा बंद असल्याने रात्री व पहाटे देवीच्या दर्शनाला जाणाऱ्या भाविकांची प्रचंड गैरसोय होत आहे. त्यामुळे महावितरणने तातडीने देवीच्या मंदिराकडे जाणाऱ्या मार्गावरील विद्युत पुरवठा सुरू करावा अशी मागणी भाविकातून होत आहे.
नमस्कार, मी प्रशांत घोरपडे. अ, मी प्रॉपर धामनेर गावाचा रहिवासी असून अ, गेले मी आठवडा झालं आपल्या जानाई माळीचा जो डोंगर आहे आईचा, तो गेल्या आठवडा झाला त्या डोंगरावर लाईटी अजिबात नाही. तर त्यासाठी मी सतत एम एस सी बीशी कॉन्टॅक्टमध्ये आहे, सगळ्यांशी कॉन्टॅक्टमध्ये आहे. तर तात्काळ कोणीही कोणी दखल कुठल्या पद्धतीची घेण्यात आली. आता गेले आठवडा झाला देवीचा डोंगर अंधारात आहे, तरी कुठलाही व्यक्ती कोणीही लक्ष याकडे देणार नाही. मी अनेक जणांना रिक्वेस्ट केली की मी इथला रहिवासी नसल्यामुळे मला काही करता येईना झाले. फक्त मला एक कळकळीची विनंती आहे की आपल्या आईला अंधारात ठेवून तुम्ही उजेडात राहून त्याचा काय उपयोग होणार नाही. अडचणीच्या वेळी आई आपल्याला अंधारातनं बाहेर काढते. तर एक रिक्वेस्ट म्हणून सांगतो कोडोलीच्या रहिवाशांना की तुम्ही पुढं प्रायमरी दखल घेऊन आईच्या डोंगरावरची लाईट कशी लागेल ह्याची सगळ्यांनी दखल घ्यावी आणि ही कळकळीची विनंती आहे. गेल्या आठवडा झालं मी तिथं आहे, बघतोय लाईट नाही म्हणून मी एम एस सी बी तक्रार गेल्या चार पाच दिवसापूर्वी केलेली आहे.
बर.
ते उद्या पाठवतो, आज पाठवतो केले. आज वायरमॅन पाठवलेले, काल पण वायरमॅन पाठवलेले आणि नियमानुसार वायरमॅन पण चांगले काम करते, ती वयस्कर आहेत ते, त्यांचं एकट्याचं काम नाही ते अख्ख्या डोंगराचं.
बर.
एम एस सी बीच्या टीमने त्यांना मदत केली पाहिजे तर ती होणार आहे शक्य. आणि ह्यासाठी गावानं पुढाकार घेतला पाहिजे, कारण ती देवी एकट्याची नाही, अख्ख्या गावाची देवी. एम एस सी बीच्या काही लोकांकडून असं उत्तर आलेलं आहे की तिथली जी वायर आहे मेन वायर, तर त्या वायरीत काहीतरी अडथळा आल्यामुळं किंवा मेन पॉईंट हे झाल्यामुळं काहीतरी प्रॉब्लेम झाला असणार आहे, त्याला वायरिंग चेंज करावी लागते का काय असा विषय होता. तर सदर्भ मगाशी मी एका आपल्या वायरमॅनशी बोललो, तर वायरमॅनकडून असं उत्तर आलं की त्यांनी साहेबांना हा विषय सांगितला, तर साहेबांनी उत्तर त्यांना दिलं की हे ट्रस्टचं काम आहे, हे आपलं नाही, स्टेट स्टेट लाईनचं काम असेल तर ते ट्रस्टचं काम आहे, ते आपलं नाही काम. तर मी त्यांना एकच सांगितलं की तुम्ही लाईट लावा, कशीही उपलब्ध करा, कोणाचं काम हे आपण ते नंतर बघू म्हणले, पण देवीला अंधारातनं बाहेर काढा ही विनंती आहे, बाकी काही नाही. आणि त्यात कसं प्राण्यांचा धोका, साप साप वगैरे आहे तिथं, काही प्राणी आहे तिथं, मग रात्रीचा जो भक्त वर जाणार, एखाद्या वेळी एखादी दुर्घटना घडली तर त्याला जबाबदारी काय? आज सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आईचा डोंगर म्हणजे आपलं घर आहे. आपल्या घरात लाईट नसली की आपण एक दिवस थांबत नाही, कुठं ना कुठं उपलब्ध करतो. मग आईचा डोंगर आठ दिवस झाला डोंगर अंधारात आहे, तर मग लोक काय लक्ष देणार झाले, ती का लक्ष देणार याचं कारण कळलं पाहिजे ना. आम्ही सर्वसामान्य भक्त आहे, आम्ही काय तुमच्या गावाचे रहिवासी नाही म्हणून आम्हाला दखल घेता येईना झाली कुठल्या गोष्टीची, म्हणून आम्ही तुमच्या सहारे लोकांपर्यंत पोहोचतोय की लोकांनी तरी जागं व्हा की आपल्या आईला अंधारातनं बाहेर काढा.
आठवडा झालं आई अंधारात आहे. आपली आई ही सगळ्यांना नवसाला पावणारी आई आहे. आणि तुम्हाला कशी तिची दया येईना झाली की बाबा ती अंधारात असून आपण कसं काय राहू? शहरात देखील लाईट आता गेलेली आहे. तीन दिवसापूर्वी लाईट नव्हती मंदिरात, परत काल वायरमॅनने एक कनेक्शन ते जोडलेलं होतं, पुन्हा लाईट गेली आज. का तर कुठेतरी पॉईंटचा इश्यू आहे. मग हा पॉईंटचा इश्यू कधी निघू शकतो? जर तुमची टीम येईल एमएससीबीची आणि गावकऱ्यांची काही लोक असतील आणि मिळून जर हे डोंगरात लाईट आणली तर लाईट येऊ शकते ना. एकाचं काम नाही ना हे, एका वायरमॅनचं विचारायचं. वायरमॅनने प्रामाणिक काम केलेलं आहे, पण बिचारा तो वयस्कर आहे, तो काय करणार एकटा? मग ही जबाबदारी कोणाची आहे? सगळ्यांची आहे ना, गावकऱ्यांची. कारण देवी ही सगळ्या गावांची आहे, सगळ्या लोकांची आहे ना देवी. आम्ही सर्वसामान्य नाही एकटं काय करू शकत, आम्ही फक्त तुमच्यापर्यंत हे विषय मांडू शकतो. त्यामुळे एक कळकळीची विनंती, एक रिक्वेस्ट आहे गावकऱ्यांना की तुम्ही पुढे लागून आईच्या आईला अंधारातनं बाहेर काढा, आईचा डोंगर बाहेर काढा अंधारातनं. कारण आठवडा झाला आईच्या डोंगराला लाईट नाही आणि ही दुर्दैवी गोष्ट आहे आपल्यासाठी. तुमच्या कुटुंबावर प्रसंग आला की आई धावून येते, मग तुम्ही का धावत नाही? तुम्ही का वाट बघत बसलाय कोणाची? तुम्हाला अधिकार नाही का तो आईला आईचा हे करायचा? तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही काहीतरी दखल घ्या, आईला शुक्रवारपर्यंत अंधारातनं बाहेर काढा, हीच विनंती.